आम्हाला माहित आहे तुम्हाला देवेंद्र फडणवीसांच्या आदेशेत त्याला मी आहे ना आरक्षण नाही दिलं ना जाऊ आदिश। दे आता मुंबईत गेलो सांग इथून कशाला आधीच आधीच पळत होती पळापळी सुरू झाली तुम्हाला माहित नाही दिसतय फक्त मराठ्यांची दखल घेतली नाही लक्ष दिलं नाही पण आतून अशी फाटली त्याचाच काल एक मित्र आलता माझ्याकडे सांगितलं मला देव सांगून मिळत नाव म्हणलं मला जाऊ देवा म्हणलं मला काय देणं घेणं नाही माझ्या समाजाच्या मागण्यात त्याच्या अंमलबजावणी करा मी येतो आम्हाला काय मुंबईची हौस नाही माझ्या लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून मला मुंबईला यायचं तुम्ही आमच्या मागण्याच्या अंमलबजावणी द्या आम्हाला काय करायचं मुंबई येऊ इथूनच गुलाल फेको मंत्रालयावर आम्ही गेला तर गेला नाही गेला तर नाही गेला पण फेको इथूनच काय झालं बाप्पाच्या आता एखादा गोळा देऊ जाईल ना ताकते ना लांब ह आम्ही इथून फेको काय अडचण नाही द्या आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा आणि देवेंद्र फडणवीस ऐकून शेवटची पुन्हा एकदा हात जोडून पोलीस बांधवांना विनंती करतो राज्यभरातल्या बाळाला माझा त्रास देऊ नका विनाकारण कायदा सुव्यवस्था बिघडल असं काम तुम्ही कोणतं करू नका तुम्हाला लईच लईच कंडा असला समजा तुम्हाला एखाद्याला तर ते मुंडेचे आरोपी धरा महादेव मुंडेचे ते दाखवा जरा धरून आम्हाला मी बीडच्या एस पी साहेबाला माहिती मी किती सहकार्य करणारा माणूस त्यांना पक्का माहिती मी एकदा एखाद्या एक गोष्टी सहकार्य करण म्हणलो आणि माझा मराठा समाज सहकार्य सा करण मला आम्ही शंभर टक्के करतो आजची केलेली चूक देवेंद्र फडणवीस ऐकून करायला नको होती कारण डीजे म्हणजे हे दहशतवाद्याचं हत्यार नाहीये ठीक आहे डीजेचं मी आता ते बघतो मी फडणवीस साहेब दोघ जण बघतो ते विषय काय ते आता कटला मराठ्यांना एक सांगायला आलोय हे प्रत्येक घराघरातल्या राज्यातल्या मराठ्यांनी आता लक्षात ठेवा एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं सत्तावीस ऑगस्टला आपण सकाळी दहा वाजता अंतर्वालीतून निघतोय मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं समाजाला डाग लागण असं एकही पाऊल मराठ्यांनी उचलायचं नाही तुमच्या लेकराला मोठं करायचं त्याला मला उंचीवर न्यायचं आहे माझ्या समाजाचे खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही कोणी दगडफेक करायची नाही कोणी जाळपोळ करायची नाही आजची आपली अत्यंत आप महत्वाची बैठक आहे या बीड जिल्ह्याच्या नगरेतून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तो शब्द आता काय ठेवा लेकरा बाळाचा आणि समाजाचा आयुष्याचा था वाटोळा झालाय पुढच्या काळात ते होऊ द्यायचं नाहीये मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय कोणी दगडफेक जाळपोळ करायचं नाही एक महत्वाचा मुद्दा दुसरा आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ केली दगडफेक केली एकाने सुद्धा पळायचं नाही त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं जाळपोळ दगडफेक करणारे ती संघ आलेली पैदास नाही हे लक्षात ठेवा सरकारनी षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातलेत वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला लावतील ती गडूळ आवलात माया घोषणा द्यायला बसली सरकारला शादी देईल आपल्याला खुश करण्यासाठी वेगळे वेगळ्या घोषणा देईल आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस देत नाही हना दगड ते म्हणू शकत त्यामुळं ते आपलं नाही आपल्यापासून पाच फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष द्यायचं नाही सरळ चालायचं मुंबईकर माहित नाही म्हणायचं आम्हाला ते कोणी तू उद्योग भक्तीकडे फडूनस तुंत पोलीस चालणी एकाने सुद्धा हालायचं नाही भूमिका दुसरी बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसानं घरी राहायचं नाही आणि या बीड जिल्ह्यातूनच राज्यातल्या मराठ्यांना सांगतो मय बाप हो। शेवटची फाईट आहे अशी जमून हाणायची मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गुला लाट टाकायचा माग फिरायचं नाही बस झालं माग फिरा फिरा आता इथं कटाळा आलाय उपोषण करून करून मग आता फेस पडलाय शेवट फाईट आता सोडायचं नाही मैदान काम तिसरं आणखीन दोन तीन दिवस हातात येत तुमच्या बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे त्याला सांगायचं चाल सरपंच माजी सरपंच चेअरमन पंचायत समिती जिल्हा परिषदचे मेंबर सगळ्या पक्षाचे अध्यक्ष जिल्हा प्रमुख नगरसेवक सभापती उपसभापती नगराध्यक्ष महापौर आमदार मंत्री खासदार माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा माझी भावी भावे आमदार भावी खासदार मेंबर भावी अर्धे मला सोडून गेले हा ते आपल्या पुढे जाणार आहेत सगळ्यांना सांगा मुंबईला चाल तुम्ही त्यांना काय बोलू नका तुम्ही डोळ्यावर येऊ नका <laughs> मावशे तुम्हाला काम सांगतो आम्ही मुंबईला गेलो माग कोण गल्लीत हिंडत आहे आम्हाला काय माहित महाराष्ट्रातल्या सगळ्या मावल्यांनी एक काम करायचं इकडं गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच नाव सांगा त्याचा तो उठितो पाराच जेव्हा आपला नाही समाजाचा जो आपल्या आंदोलनात नाही जो आपल्या लेकरा बाळासाठी नाही तो आपला नाही एक बेगर हजर नाही राहायला पाहिजे मला असं चित्र दिसतंय अस जातवा नसल मराठ्यांची खानदानी अवला देणं ती घरात यावेळी झोपूच शकत नाही त्याच त्याला अपमान वाटणार आहे घरी झोपल्यावर कारण घरच्या माय मावल्या घरची ताई त्याला म्हणणार आहे सगळा महाराष्ट्र झुंजतोय तिकड मैदानात सगळा महाराष्ट्र तिकडं लढतोय आपल्या लेकरा बाळासाठी तुम्ही घरात झोपलात त्यालाच त्याची जिंदगीची लाज वाटणार आहे की वाट मी मराठा असून सुद्धा घरात झोपलोय चौथ काम डॉक्टर वकील मास्तर आणि श्रीमंत राजकारणी मराठी